माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, नमस्कार. ज्यावेळी घरासाठी बँकेकडून कर्ज घेतले जाते, त्यावेळेस घराची कागदपत्रे बँकेकडे ठेवून घेतली जातात. परंतु ज्यावेळेस तुमचं इतर कोणतंही कर्ज किंवा क्रेडिट कार्डचं बिल थकीत असेल, तर ती बँक त्या कारणासाठी तुमच्या घराची कागदपत्रे स्वतःकडे ठेवून घेऊ शकत नाही. उदाहरणार्थ, रामने घरासाठी कर्ज घेतले आणि त्या घराची कागदपत्रे बँकेकडे दिली, परंतु रामचं ज्यावेळेस एखादं क्रेडिट कार्डचं बिल बाकी असेल, तर ती बँक त्या कारणावरून रामची घराची कागदपत्रे स्वतःकडे ठेवून घेऊ शकत नाही. माननीय ओरिसा हायकोर्ट यांचे 28 मार्च 2024 रोजीचे असे जजमेंट आहे की बँकेला एखाद्या व्यवहाराशी संबंधित बाकी पैशासाठी ग्राहकाच्या दुसऱ्या मालमत्तेची मूळ कागदपत्रे अडवून ठेवण्याचा कायदेशीर अधिकार नाही. इंडियन Contract Act Section 171नुसार general लीन म्हणजेच बँकेला व्यवहारासंबंधी थकबाकीसाठी एखादी वस्तू स्वतःकडे ठेवून घेता येते, परंतु ग्राहकाची मूळ कागदपत्रे म्हणजेच टायटल डीड स्वतःकडे ठेवून घेता येत नाही, कारण मूळ कागदपत्रे ही मालकी हक्काचा पुरावा असतात आणि बँक दुसऱ्या व्यवहाराशी संबंधित वसुलीसाठी बँक स्वतःकडे ती कागदपत्रे ठेवून घेऊ शकत नाही. थोडक्यात काय, तर बँक तुमच्या मालमत्तेची कागदपत्रे, उदाहरणार्थ घराची कागदपत्रे, टायटल डीड, सेल डीड, सातबारा उतारा हे स्वतःकडे तेव्हाच ठेवून घेऊ शकते ज्यावेळेस त्या मूळ कागदपत्राचा संबंध त्या कर्जाशी असतो. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.